Prem developers and construction Jat. आनंदाची सुरुवात करा आजच आपल्या हक्काचे घर, प्लॉट बुक करून. संपर्क कृष्णात कोळी सर, मोबाईल नंबर 9423810208, 7373660888. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. नव्याने देशसेवेत रुजू होण्यास निघालेले खैराव गावचे सुपुत्र धनाजी येडवे यांचा ग्रामस्थांनी केला सत्कार. जत तालुक्यातील खैराव गावचे धनाजी येडवे हे सैन्यदलात रुजू होण्यासाठी खैराव गावातून निघाले होते. गावातील तरुण मित्रांनी व ग्रामस्थांनी नव्यानेच देशसेवेत रुजू होण्यासाठी लक्झरी बसने निघालेल्या धनाजी येडवे यांचा फेटा बांधून, शाल व हार घालून सन्मानपूर्वक सत्कार केला. यावेळी ग्रामस्थ बोलताना म्हणाले, धनाजी, आपण देशसेवेसाठी जात आहात. देशाची चांगली सेवा करा, गावचे नाव चांगले करा, आपण आपल्या जीवनात यशस्वी आहात. अशा प्रकारच्या ग्रामस्थ आणि मित्रांनी धनाजी येडवे यांना दिल्या शुभेच्छा. यावेळी बोलताना धनाजी येडवे म्हणाले की, मी देशसेवा करेन व गावचे चांगले नाव करेन. आपण माझा सत्कार केला व मला प्रोत्साहन दिले, त्याबद्दल मी ग्रामस्थ व मित्रांचे मनपूर्वक आभारी आहे. यावेळी माजी सरपंच रामचंद्र पाटील, युवा नेते चंद्रकांत घुटुकडे, विठ्ठल क्षीरसागर, वैभव क्षीरसागर, कोंडीबा घुटुकडे, भारत क्षीरसागर आदी मान्यवर उपस्थित होते.
खैरावगावचे सुपुत्र माननीय धनाजी येडवे यांची देशसेवेत निवड झालेली आहे आपल्या GD मिलिटरीमध्ये आणि ते आज देशसेवेत रुजू होणार आहेत. खैराव ग्रामस्थांच्या वतीनं आपण या ठिकाणी त्यांना देशसेवेसाठी होण्यासाठी शुभेच्छा देण्यासाठी, त्यांचा सत्कार करण्यासाठी आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित आहे. देशसेवेसाठी रुजू धनाजीनं व्हावं आणि आपल्या देशाची चांगल्या प्रकारे सेवा करावी, अशा प्रकारे ग्रामस्थांच्या वतीनं त्यांना खूप
जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.